madha तालुक्यातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला mohram सण तुळशीत उत्साहात साजरा करण्यात आला. संत माळे आप्पांच्या या भूमीत गेली तीन दिवस mohram सण हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत साजरा करतात. तालुक्यातील व जिल्ह्यातील मंडळी या निमित्तानं या mohram सणाला उपस्थित राहत असतात. सातव्या तारखेला थोरली सवारीची सहवाद्य मिरवणूक तर नवव्या तारखेला थोरले आणि धाकटी सवारीची सहवाद्य मिरवणूक काढण्यात येत असते. या रात्रीला कत्तलकी रात्र म्हणतात. तर दहावी तारीख ही mohram उत्सव साजरा करण्याची शेवटची तारीख असते. यावेळी सकाळी सवारी निघाल्यानंतर छडीचा मार किंवा प्रसाद घेण्यासाठी भाविक सवारीला आडवे जात असतात, जेणेकरून छडी भेटावी म्हणून छडीचा मार किंवा प्रसाद भेटल्यानंतर शारीरिक व्याधी त्याचबरोबर आर्थिक प्रापंचिक सुख लाभते अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून सवारीला आडवे जात हा प्रसाद घेतात. सवारी निघते त्यावेळेस मंदिर प्रदक्षिणा होते तर तोफांची सलामी दिली जाते. यावेळी भाविकांनी बोललेले नवस देखील फेडले जातात. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा असून madha तालुक्यात असा mohram साजरा करणारे तुळशी हे एकमेव गाव असल्याची ख्याती आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.